कॉन्फिडन्स तर जगाच्या पाठीवर तू कुठेही जा, तुला मरण आहे. ही माझी एकट्याची नव्हे, मी शिवसेना प्रमुख जरूर, पण तुमची ताकद माझ्या बरोबर आहे म्हणून मी शिव बाळासाहेब एक रिमोट कंट्रोल आहे. आहे जय रे. पण जेवढ्या माझ्या रिमोट कंट्रोल बद्दल एक तुम्ही चोंबड्यासारखी चौकशी करता तेवढी हायकमांड का करत नाही?
हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे साहेबांच्या जयंतीनिमित्त सर्व शिवसैनिकांना व सर्व समाज बांधवांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तसेच काल राम मंदिराचं बाळासाहेबांचं जे स्वप्न होतं राम मंदिर बांधायचं ते पूर्ण झालं. काल पण दिवाळी मनवली आम्ही आणि आज पण साहेबांच्या जयंतीमुळे आम्ही खूप जोरात दिवाळी साजरी करणार आहे.
काय कसं आयोजन केलेलं आहे आपण? आयोजन कसं केलेलं आहे?
आयोजन आज संध्याकाळी आम्ही फटाके वाजवणार आहेत खूप मोठ्या प्रमाणात. काल पण वाजवले आहे आणि आता घाटीमध्ये फ्रुट्स वाटप आहे, गोशाळामध्ये चारा वाटप ठेवलेला आहे.
काय नाव आपलं?
मी प्रितेश बंटी जयस्वाल, उपसरप्रमुख शिवसेना.
हिंदू हृदय सम्राट सरसेनापती मान्य बाळासाहेब ठाकरे यांची जयंती अत्यंत उत्साह आज या ठिकाणी आहे. एक माझ्यासारख्या सामान्य कार्यकर्त्याला, मी एक साधा इंजिनियर होतो, मला महानगरपालिकेचं तिकीट बाळासाहेबांनी दिलं. मी 2-3 वेळेस विजयी झालो, माझी आई विजयी झाली. या बाळासाहेबांमुळेच मी या महानगरपालिकेचा सभागृह नेता होऊ शकलो, शहर प्रमुख झालो, उपजिल्हा प्रमुख. मान्य शिवसेना प्रमुखांनी कधीही लहान मोठ्याचा जातीचा भेदभाव केलेला नाहीये. सामान्यातला सामान्य कार्यकर्ता मान्य बाळासाहेब ठाकरे यांनी मोठा केलेला आहे. त्यामुळं आजच्या या जयंतीनिमित्त मी सर्व सर्व संभाजीनगर वासियांना खूप खूप शुभेच्छा. संतोष जेजुरकर, उपजिल्हा प्रमुख, संभाजीनगर.
या ठिकाणी शाश्वती देते.
बरं बाबा, काय झालं की राग आला का?
या ठिकाणी आज हिंदू हृदय सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरे यांना अभिवादन करण्यासाठी आम्ही समस्त शिवसैनिक या ठिकाणी जमलेलो आहोत. संपूर्ण शहरामध्ये एक भगवमय वातावरण झालेलं आहे. मला असं वाटतं काल उद्धव साहेबांनी जी काळाराम मंदिरात आरती केली, नाशिक आपण बघितलं सर्व कार्यकर्त्यांनी ओसंडून वाहत होतं. आजही बाळासाहेबांचा मेळावा आणि सभा, उद्धव साहेबांचा मेळावा आणि सभा ही बाळासाहेबांच्या अभिवादन करण्यासाठी त्या ठिकाणी आयोजित केलेली आहे. जेव्हा शहरामध्ये वातावरण होत असतं भगवमय, बाळासाहेब कोणाचे हे सर्वांना माहिती आहे. कोणी किती बाप चोरून नेला तरी कोणी कोणाचा बाप चोरून नेऊ शकत नसतं. बाळासाहेब हे सर्वांचे बापच आहेत आणि मला असं वाटतं या ठिकाणी बाळासाहेबांच्या विचारांना मानणारे सर्व जनता आगामी निवडणुकीमध्ये आपलं अस्तित्व नक्कीच दाखवून देईल आणि या अस्तित्वाला तोड म्हणून येणाऱ्या आगामी निवडणुकीमध्ये लोकसभा आणि विधानसभा, पंचायत समिती, महानगरपालिका प्रत्येक उमेदवार हा प्रचंड मतांनी निवडून येणार आहे आणि बाळासाहेबांचा भगवा या ठिकाणी संपूर्ण Maharashtra त फडकेल एवढी.
शिंदे गटाकडून आज दुचाकी रॅली काढण्यात आली शहरामध्ये आणि त्याची मोठी तयारी सुद्धा करण्यात आलेली आहे.
शिंदे गटाने रॅली काढली म्हणून काही नाही, चार दिन की चांदणी चमचम करत असते. आमची बाळासाहेबांची सेना ही वर्षानुवर्ष काम करीत आलेली आहे. त्या काल परवा.